तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पंचायत समिती योजना सुरू झालेल्या आहेत, तर तुम्हाला यामध्ये सत्तावीस वस्तू अगदी मोफत इथं मिळणार आहे. अर्ज करा आणि वस्तू मोफत मिळवा. तर पंचायत समिती योजना आता सुरू झालेल्या आहेत, तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या वस्तू वाटप इथं सुरू झालेल्या आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुमच्या गावात पंचायत समितीमार्फत वस्तू वाटप सुरू झाले का, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोणकोणत्या वस्तू यामध्ये आहे आणि कशा पद्धतीने मिळणार आहे. योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, तर ग्रामीण भागातील सामान्य नागरिक, शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि गरजू नागरिकांना विविध वस्तूचे मोफत आणि अनुदान वाटप करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदत करून त्याचे उत्पादन आणि जीवनमान उंचावणे म्हणजे सुधारणे. त्यानंतर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे इथं लागणार आहे, तर यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे तुमच्याकडे शेतजमीन जर असेल तर सातबारा, तर त्यांसाठी navin yojana आहे, त्यामध्ये तुषार सिंचन, ठिबक सिंचन, ट्रॅक्टर, रोटर, तर अशा विविध योजना आहे पंचायत समिती योजनेअंतर्गत. त्यानंतर जातीचा दाखला, तर आता तुम्ही कास्टमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथं प्राधान्य देखील दिले जाते. तर आता तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, बँकेचे पासबुकची झेरॉक्स. तर आता अर्ज कुठे करायचा आहे ते सुद्धा आपण इथं चेक करून घेणार आहोत. आपल्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे, तर किंवा ग्रामसेवक पंचायत कार्यालय यामध्ये देखील तुम्ही माहिती घेऊ शकता. तर यामध्ये आता कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत ते आपण इथं चेक करून घेणार आहोत. सर्वप्रथम यामध्ये शिवण मशीन, तर आता यामध्ये महिलांना शिलाई मशीन, घरगुती व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना मोफत शिलाई मशीन दिल्या जाते. त्याचप्रमाणे विश्वकर्मा देखील योजना सुरू झाली होती, त्या योजनेच्या अंतर्गत महिलांना प्रशिक्षण देता वेळेस त्यांना मानधन देखील देण्यात येत होतं. प्रशिक्षण झाल्याच्या नंतर त्यांना पंधरा हजार रुपये व शिलाई मशीन देखील देण्यात आली होती. त्यानंतर मिक्सर ग्राइंडर म्हणजे मिक्सरसुद्धा एक तुम्हाला मिळणार आहे. फ्रीज, थंडगार यंत्र म्हणजे फ्रीज तुम्हाला एक मिळणार आहे. गॅस स्टोव म्हणजे सिलेंडर, घरगुती गॅस वापरण्यासाठी जे की गॅस सिलेंडरसुद्धा तुम्हाला एक मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सायकल आणि महिलांसाठी जे की म-, मुली आणि मुलांकरिता जे की शालेय असेल तर त्यांना सायकल देखील दिलं जाते. बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सायकल देखील मिळते. तुम्ही अर्थसहाय्य म्हणजे त्याचे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाते. त्यानंतर मोटरसायकल, अपंग विद्यार्थ्यांसाठी अनुदान, तर हे जे मोटरसायकल आहे ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा. Solar light, solar home kit म्हणजे एक सोलरवरचा लाईट मिळते तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला एक प्लेट आणि एक लाईट दिला जातो, त्यामध्ये तुमचं जे काही घरामध्ये ऊर्जा त्याचप्रमाणे तुम्हाला प्रकाश मिळतो. तर त्यामध्ये पॅकिंग मशीन महिलांसाठी आता पॅकिंग मशीन म्हणजे त्यामध्ये कोणते प्रोडक्ट पॅक करायचं आहे तर त्यामध्ये घरगुती व्यवसाय तुम्ही चालू करू शकता की जी की या योजनेच्या अंतर्गत. त्यानंतर इथं तुम्हाला ब्युटी पार्लर सेट, महिलांना उद्योजक निर्माण होण्यासाठी ब्युटी पार्लर सेट एक मिळते जे की महिलांकरिता आहे. त्यानंतर फ्रूट प्रोसेसिंग किट, तर त्यामध्ये फ्रूटचं जर तुम्हाला काही करायचं असेल तर त्याबद्दलसुद्धा तुम्हाला किट देण्यात येते. डिजिटल वजन काटा, तर त्यामध्ये काटा करून तुम्ही कमाई करू शकता. तर इथं डिजिटल काटा देखील तुम्हाला दिले जाते. तर आतापर्यंत आपण शिलाई मशीन पाहिलेलं आहे, मिक्सर पाहिलेला आहे, फ्रीज, गॅस स्टोव म्हणजे सिलेंडर जे की दिले जाते, सायकल विद्यार्थ्यांसाठी मुलीकरिता आणि मुलांकरिता, त्याचप्रमाणे मोटरसायकल अपंग, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी अनुदान, सोलर लाईट, त्यानंतर पॅकिंग मशीन महिलांकरिता, फूड जे काही म किट मिळणार आहे, ब्युटी पार्लर सेट, डिजिटल वजन काटा, त्यानंतर वॉटर फिल्टर जे की पाणी शुद्ध करण्यासाठी वॉटर फिल्टर दिले जाते, त्यामध्ये अठरा लिटरपर्यंत तुम्ही तुमचं पाणी ठेवू शकता. मोबाईल फोन तर आता मोफत, त्याचप्रमाणे अनुदान देखील मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविकेला हा जो मोबाईल आहे ते दिला जातो, तर त्यामध्ये लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे त्याबद्दल लवकरच अपडेट येणार आहे. त्यानंतर कुकर, भांडी सेट, तर आता बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला सेफ्टी किट, दहा वस्तू, त्याचप्रमाणे बस बत्तीस तीस भांडी तुम्हाला दिली जाते. त्यानंतर आता यासाठी सुद्धा तुम्हाला कुकर, भांडी सेट दिला जातो जे की महिला कल्याण योजनेच्या अंतर्गत. मिनी डेअरी साहित्य, दूध मोजणी यंत्र तुम्हाला दिले जाते. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करून घेऊ शकता. मिनी डेअरी साहित्य, त्यामध्ये दूध मोजण्याचं जे काही यंत्र आहे ते तुम्हाला मिळते. पाण्याची टाकी, घरगुती वापरासाठी एक पाण्याची टाकी मिळते तुम्हाला मोठीवाली. त्यानंतर स्मार्ट किचन किट, एक किचन किट मिळते तुम्हाला, त्यामध्ये स्मार्ट किचन किट. तर आता यामध्ये मोबाईल्स आहे, भांडी आहे, कुकर आहे, त्यानंतर मिनी डेअरी साहित्य आहे, पाण्याची टाकी आहे, स्म स्मार्ट किचन किट आहे, तर ही वस्तू तुम्हाला दिल्या जाते. त्यानंतर महिलांना सेफ्टी किट देखील दिले जाते, त्यामध्ये अलाराम असेल, टॉर्च असेल, बॅग असेल, त्यानंतर पेटी देखील दिल्या जाते. तर विद्यार्थी शालेय साहित्य किट, त्यामध्ये बॅग, वही, कंपास, त्यानंतर असे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते तुम्हाला दिले जाते. त्यानंतर दिव्यांग उपकरणे, त्यामध्ये काठी असेल, जे काही व्हीलचेअर असेल, त्यानंतर तुम्हाला इत्यादी गॉगल असेल ते तुम्हाला दिले जाते दिव्यांगांना. त्यानंतर सायकल देखील दिल्या जाते. त्यानंतर फॅन घरगुती वापरण्यासाठी, टी व्ही काही सामाजिक योजना अंतर्गत दिल्या जाते. तर आता हे जे योजना आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने इथं राबवल्या जातात. प्रिंटर, तर आता हे दिव्यांग असेल किंवा घरगुती व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला मोफत दिले जाते दिव्यांग व्यक्तींना प्रिंटर. तर हे जी जास्ती योजना आहे ते जालना विभागामध्ये जास्ती प्रमाणात चालते. मोफत पिठाची गिरणी, तर आता उद्योग सुरू करण्यासाठी महिलांना पिठाची गिरणी देखील इथं दिल्या जाते. त्यानंतर पेटी, पेटीसुद्धा दिली जाते महिलांना. तर त्या पेटीमध्ये कोणकोणत्या बत्तीस वस्तू, त्याचप्रमाणे कोणकोणत्या वस्तू येते यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. स्वच्छता किट, हात धुण्यासाठी व सॅनिटायझर साहित्य इत्यादी दिले जाते. सोलर स्ट्रीट लाईट म्हणजे गावातील गावासाठी सार्वजनिक वस्तू हे जे दिले जाते. तर यामध्ये एकूण सत्तावीस वस्तू यामध्ये आपण बघितलेले आहे. त्यानंतर आपण इथं एकोणतीस जिल्हे पंचायत समिती योजना सुरू झालेल्या कोणकोणत्या यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, त्यानंतर उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर. तर आता तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमधून असाल, उस्मानाबाद, लातूर, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व हे जे आहे तुम्हाला वाटप तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुरू झाला की नाही ते आता सांगायचं आहे. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड. तर आता यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर आता काही जिल्ह्यात योजना सुरू झालेली आहे. उदाहरणार्थ नाशिक असेल, बीड, लातूर, अमरावती, नागपूर. उर्वरित जिल्ह्यात लवकरच सुरू होण्याची प्रक्रिया इथं सुरू करण्यात येत आहे, जी की पंचायत समिती योजनेअंतर्गत. आता पंचायत समिती योजनेचा जो काही लाभ आहे ते कोणाला मिळणार नाही ते आपण इथं जाणून घेऊया. तर ही योजना गरजू व पात्र लाभार्थ्यांसाठीच आहे. खालीलप्रमाणे यामध्ये कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे? शासकीय, निमशासकीय कर्मचारी. शासकीय असेल, निमशासकीय कर्मचाऱ्याला लाभ मिळणार नाही. शासन, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयात कार्यरत असल्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांचे कुटुंब या योजनेचा साठी अपात्र ठरतील, जे की दाखवल्याप्रमाणे. उत्पन्न मर्यादा ओलांडणारे अर्जदार, ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, काही ठिकाणी तीन लाखाची मर्यादा आहे, तर अनुदान मिळणार नाही. तर इथं जे काही अनुदानाचे आहे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये तीन लाखापर्यंत मर्यादा आहे. त्यानंतर शहरी भागातील रहिवासी, ही योजना प्रामुख्याने ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आहे. शहरी भागातील या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. नगर परिषद, महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आता तुम्हाला आधीच लाभ घेतलेले अर्जदार, तर यामध्ये या प्रकारच्या उदाहरणार्थ शिलाई मशीन असेल, सायकल असेल, फ्रीज, गॅस स्टोव यामधील पूर्ण लाभ घेतलेले असल्यास प वस्तूची परत अर्ज करता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर याआधी कोणत्या योजनेसाठी त्यामध्ये शिलाई मशीन असेल, कोणत्या अन्य वस्तू जर तुम्ही घेतलेली असेल तर तुम्हाला पुन्हा या यासाठी अर्ज करता येणार नाही.
चुकीचे कागदपत्र सादर करणे. चुकीची माहिती, खोटी माहिती, कागदपत्र किंवा अर्ज पूर्ण सादर केल्यास आपोआप तुमचा अर्ज जे आहे इथं रद्द केला जाईल व तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर बँक खाते आधार नोंदणी नसलेले अर्जदार. तर आता बँक आधार कार्ड व बँक खाते लिंक नसल्यास अनुदान रक्कम देता येणार नाही. म्हणजे तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर आता पंचायत समिती हद्दीबाहेरील रहिवासी, ज्यांच्या स्थायिक पत्ता पंचायत समिती हद्दीत नाही त्यांना या योजनेचा लाभ भागातील मिळणार नाही. तर आता ज्यांना कोणाला पंचायत समिती योजनेचा अर्ज करायचे असतील तर कमेंट करून, त्याचप्रमाणे सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हीसुद्धा सत्तावीस योजना मि सत्तावीस वस्तू मिळवू शकता, तर लगेच अर्ज करा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.